नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे aadhunikshetitantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, बदलत्या वातावरणामुळे आपल्या पिकावर अनेक प्रकारचे बुरशी व जीवाणूजन्य रोग येत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांच्या एकत्रित नियंत्रणासाठी धानुका कंपनीच्या कोनिका या बुरशीनाशकाची माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, धानुका कंपनीचे कोनिका हे बुरशीनाशक आणि जीवाणूनाशक अशा दोन्ही प्रकारे वापरता येते. कोनिकामध्ये कासुगामायसिन 5% आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड 45% या दोन रासायनिक घटकांचे संयोजन आहे. कासुगामायसिन हे आंतरप्रवाही पद्धतीने तर कॉपर ऑक्सिक्लोराईड हे स्पर्शजन्य पद्धतीने काम करते, ज्यामुळे कोनिका बुरशीनाशक वनस्पतींच्या विविध रोगांना प्रतिबंध आणि नियंत्रित करते. कोनिका हे वनस्पतीद्वारे वेगाने शोषले जाते आणि पूर्ण वनस्पतीमध्ये पसरते. कोनिकामुळे रोगमुक्त निरोगी पिके आणि उच्च दर्जाचे उत्पादन मिळते. हे संपर्क आणि आंतरप्रवाही क्रिया करून काम करते, ज्यामुळे पिकांना सर्वांगीण संरक्षण मिळते. कोनिकाचा वापर अँथ्रॅकनोज, जीवाणूजन्य करपा, काळे डाग अशा सर्व बुरशीजन्य आणि विषाणूजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी करता येतो. कोनिका बुरशीनाशक द्राक्ष, भात, टोमॅटो व इतर सर्वच पिकांसाठी वापरता येते. कोनिका बुरशीनाशक 1.5 ग्राम प्रति लिटर, 25 ग्राम प्रति 15 लिटर पंप आणि 300 ग्राम प्रति एकर फवारणीसाठी वापरावेत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या पिकावरील बुरशी आणि जीवाणूजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी कोनिका बुरशीनाशक प्रभावी काम करते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी aadhunikshetitantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.